तर बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. आता इकडे आपल्या राजांचे पायांचा स्पर्श झालेला आहे जमिनीवरती. सह्याद्रीचा आवाज आहे का राजगड किल्ल्यावरील? तर हे पुढे sanjivani machi, आपण जाऊया त्या टोकाला. नमस्कार मंडळी, मी विकी तुमचं स्वागत करतोय bhatkanti with Vicky या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण राजगडावर पोहोचलो होतो व तेथील राजवाडा पाहिला. तर आता या व्हिडिओमध्ये आपण balekilla व sanjivani machi याबद्दल थोडी माहिती व कसं आहे ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर पुढे भेटूया बालेकिल्ल्याच्या साईडला.
थंड थंड हवा येते इकडे.
गार अशी हवा सुटले,
थंडी वाजायला लागली तेव्हा.
धुक्यामुळे गार वाटते पूर्ण. आणि आपण जातोय बालेकिल्ल्यावरती. किल्ल्यावरील बांधकाम आणि पाणी जाण्यासाठी हे असे तयार केलेले आहेत, जेणेकरून पाणीवरती थांबू नये. balekilla म्हणजे गडावरील सर्वात सुरक्षित आणि उंच ठिकाणी असलेली जागा, जी शत्रूच्या हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी अत्यंत मजबूत बनवलेली असते व त्याची तटबंदी जास्त मजबूत केलेली असते. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. पाऊस येऊन गेल्यामुळे दगडी थोडी ओली झाली आहेत, त्यामुळे पाय सरतय. असा अनुभव सुद्धा घेतला पाहिजे. अशा खडतर रस्त्यातून आपण गेलं पाहिजे आणि अशा किल्ल्यावरती असा रस्ता लागला तर खूप मजा येते. हा वेगळाच अनुभव असतो वरती जाण्यासाठी. जर तुम्ही इकडे येत असाल बालेकिल्ल्यावरती तर माकडांचा एक थोडा त्रास आहे. तुमच्या बॅगेत काय बाहेर सामान असेल तर आतमध्ये टाका आणि काठी ठेवा सोबत. माकडे थोडी त्रास देतात, अंगावरती येतात. हे गुफा टाईप मध्ये विश्रांतीसाठी होतं किंवा बसण्यासाठी हे बनवलेलं आहे. थोडं वरती चढून आल्यावर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो, यालाच महादरवाजा असेही म्हणतात. राजगडावरील बालेकिल्ल्याला साधारण एक पॉईंट पाच मीटर उंची तटबंदी बांधलेली असून विशिष्ट अंतरावर बुरुजही ठेवलेले आहेत. दरवाजातून आत गेल्यावर जननी मंदिर आपल्याला पहिले दिसते. चला तर मग आपण आता जननी मंदिरमध्ये जाऊन पाहूया आतमध्ये कशा प्रकारे देवीची मूर्ती आहे ती. आता आपण मंदिरात आलेलो आहोत. मंदिरात लाईट नसल्यामुळे काळोख आहे आणि पहा तुम्हाला दिसते का ती देवीची मूर्ती. हे देवीचं मंदिर आहे इकडे पण बालेकिल्ल्यावरती. आणि आपण आता किल्ल्याच्या वरच्या बाजूला जाऊया, बघूया काय आहे ते. मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपण थोडे पुढे चालत गेलो की आपल्याला लागतं ते चंद्रकोर तळे. याला चंद्रतळे असे म्हणतात, कारण या तळ्याचा आकार चंद्राच्या कोऱ्यासारखा आहे. चंद्राच्या कोऱ्यासारखा असल्यामुळे याला चंद्रतळे असे नाव दिलेले आहे. आणि या तलावाच्या थोडं पुढे आपल्याला अजून दोन पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात.
गडावर आपल्याला तोरणा, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर आणि लोहगड व विसापूर हे किल्ले दिसतात. पण पाऊस असल्यामुळे सर्वकडे धुकं पसरले, त्यामुळे आता तर दिसत नाहीत, पण ज्यावेळी धुके नसतील त्यावेळी आपल्याला हे सर्व किल्ले पाहायला मिळतात. या बुरुजावरील टोकाची रचना बघा, हा एक कमान कशा प्रकारे तयार केलेली असेल व दगडांना कशा प्रकारे लोळवले असेल. आता आपण ज्या ठिकाणी जातोय तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाने स्पर्श झालेली अशी भूमी आहे, जागा आहे. इथे राजवाडा होता, तर आता हे तुटलं गेलेलं आहे, फक्त चौथरे शिल्लक राहिलेले आहेत. त्यावरून आपण अंदाज लावू शकतो की ही वास्तू पहिली कशा प्रकारे इथे असेल. हे आपल्या महाराजांनी इकडे पाय ठेवलेलं आणि ती ही भूमी आहे, ती ही जागा आहे. तर तुम्ही पाहू शकता हे राजवाडा बालेकिल्ल्यावरील. आणि इकडे रूम असणार किंवा खोली असणार, पण ही वास्तू सध्या कालांतराने तुटत गेल्यात, त्यामुळे जेवढे त्याचे औषध बाकी आहेत तेच आपल्याला पाहायला मिळतात. ते पाहून आपण एक अंदाज लावू शकतो की त्यावेळी एवढ्या उंचावरती. फक्त आता आपल्या ह्या ठिकाणी पाहायला मिळतात ते फक्त उरलेले शिल्लक अवशेष. तर आपण balekilla आता बघून येतो. तर चढण्यासाठी खूप कठीण आहे तिकडे जरा, आणि थोडं उतरण्यासाठी पण. आणि वरती थोडा माकडांचा त्रास आहे, जर तुम्ही बॅग घेऊन जात असाल तर सांभाळून घेऊन जा, कारण माकडे डायरेक्ट अंगावर येतात. आणि बाकी तर कसं वाटलं वरती balekilla चढायला?
थोडी भीती वाटली, एकदम नाईन्टी डिग्री आहे, थोडी भीती वाटली चढताना, पण चढलो. <laughs> मस्त वाटलं पण वरती जाऊन.
तुला कसं वाटलं ते? पण बघा.
थोडी माकडांचीच भीती वाटली, बाकी काय नाही, पण थोडी मजा पण भरपूर आली जरा नवीन ट्रॅक करायला.
आणि आता आपला व्हिडिओ करतोय इथून. तुला कसं वाटलं ते वरती गेला balekilla
छान वाटलं चढायला, मजा आली. थोडंसं थोडंसं काहीतरी नवीन होतं, मस्त वाटलं.
आणि वर काय बघितलं?
नवीन एक
वर मस्तपैकी किल्ला वगैरे आहे, म्हणजे ते तटबंदीच आहे आता, बाकी सगळं तर तुटलं आणि धुकं खूप असल्यामुळे काही दिसलं नाही.
तर आपण आता जातोय sanjivani machi, तर तिकडे काय आहे पाहण्यासाठी ते बघूया आणि तुम्हाला दाखवतो. परत पुन्हा एकदा छोटासा रस्ता, एका साईडला दरी.
पण आम्ही जेव्हापासून आलो तेव्हा पूर्ण किल्ल्यावरती धुका आहे आणि आम्हाला जसं बघ पाहायला पाहिजे, बघायला पाहिजे तसं काहीच भेटत नाही आहे. पण जवळ जाऊन थोडाफार अनुभव घेतोय की कशा गोष्टी असतील तिकडे किंवा काय काय तटबंदी शिल्लक राहिल्यात त्या. आता आपण संजीवनी माचीजवळ आलोय आणि हा दरवाजा आहे संजीवनी माचीकडे जाण्यासाठी प्रवेशद्वार. संजीवनी माचीकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तिकडे बाजूला तटबंदी किंवा काही बॅरिगेड वगैरे लावलेले नाहीत. तर उजव्या साईडला खाली दरी आहे आणि छोटासा असा रस्ता आहे. पावसामुळे तोही थोडा थोडा खचला आहे मध्ये मध्ये. हे इकडे गडावरतून पाणी पडते, तुम्हाला आवाज येत असेल पाण्याचा. तर पावसामध्ये पूर्ण असं इकडून पाणी जातं खाली, धबधबा असतो इकडे. पूर्ण डोंगर आहे, किल्ल्याचाच भाग आहे, खूप उंच आहे. तर चला पुढे आपण आलोय संजीवनी माचीच्याकडे. हे सुंदर दृश्य बघायला भेटले. हे पहा, सह्याद्रीचा आवाज आहे का राजगड किल्ल्यावरील. आणि तुम्हाला माहित असेल हा आवाज कसला आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आवाज कशामुळे आहे किंवा कशाचा येतो ते. ते वरती balekilla आहे जो आपण आता पाहिला, तिकडे गेलेलो ते, आणि त्याच्या खालती sanjivani machi. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण सह्याद्री आणि धुका कसा खेळवतोय सह्याद्रीमध्ये. खूप भारी मस्त नजारा आहे. तर जमलं तर लाईफमध्ये एकदा या राजगडाला भेट द्या आणि या सुंदर नजाराचा, दृश्यांचा आनंद घ्या. हे पुन्हा एकदा संजीवनी माचीवरचं सदर आहे, पाहू शकता. आणि हे कुठल्या प्रकारचे झाड आहेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. वारा किल्ल्यावरती जास्त असल्यामुळे ही झाडांची अशी अवस्था झाली, झोपले गेले हवेमुळे. तर हे पुढे sanjivani machi, आपण जाऊया त्या टोकाला.
तर आपण आता आलोय देहाळणी बुरुज. संजीवनी माचीवरील हे बुरुज आहे आणि ह्याच्या पुढेच थोडे एक पाण्याची टाकी आहे देहाळणी बुरुजवरील. तिथून पुढे आपण आज संजीवनी माचीकडे जाणार आहोत, जिकडे मुख्य ठिकाण आहे. संजीवनी माचीची एकूण लांबी अडीच किलोमीटर आहे. ही माची तीन टप्प्यामध्ये बांधलेली आहे. माचीच्या प्रत्येक टप्प्यात चिलखती बुरुज आहेत. या तिन्ही बुरुजांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात प्रचंड मोठ्या तोफा असाव्यात. या माचीवर अनेक पाण्याच्या टाक्या आहेत. या तटबंदीची रचना पहा. इकडून बाण मारण्यासाठी जागा ठेवली आहे. इकडून आपण वरतून खाली बघू शकतो, पण खालतून वरती काही येऊ शकत नाही. तर हे पुन्हा एकदा धुका आणि खाली दोन पाण्याच्या टाक्या आहेत, त्याही पाहूया आपण. आपण माचीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत आणि ह्या दरवाजाची रचना पहा तुम्ही कशी आहे ती, कशा प्रकारे कोरून हे तयार केलेलं आहे ते. आता इथून पुढे पाण्याच्या टाक्या आहेत. तर या आहेत संजीवनी माचीवरील पाण्याच्या टाक्या, खराब आहेत खूप. आणि हा एक तलाव आहे मोठा आणि त्याच्या मागे पण आहे टाक्या. या माचीला एकूण एकोणीस बुरुज आहेत. माचीला भुयारी परकोटाची योजना केलेली आहे. या भुयारातून बाहेर तटबंदीकडे येण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. संजीवनी माचीकडे आळू दरवाजाने सुद्धा येता येते. आपण आता संजीवनी माचीवरती आहोत आणि या ज्या तुम्ही पाण्याच्या टाक्या बघताय त्या म्हणजे संजीवनी माचीवरती खूप अशा पाण्याच्या टाक्या आहेत. त्यामुळे पाण्याची कमतरता तर माचीवरती नव्हतीच किंवा किल्ल्यावरती नव्हती राजगडावर. मेन म्हणजे काय व्हायचं की ज्यावेळी तटबंदी बांधली जायची त्यावेळी इकडेच खड्डा पाडून कातळ खोदून त्याचा तटबंदीला दगडांचा उपयोग केला जायचा. दोन्ही तटांमधील अंतर अर्धा पाऊण मीटर असून खोली सुमारे सहा ते सात मीटर आहे. या भागात बुरुजांच्या चिलखतात उतरण्यासाठी पायऱ्यांच्या दिंडा आहेत. तसेच नालेतून वर येण्यासाठी दगडी सोपान आहेत.
दुहेरी तटबंदीच्या शेवटी बलाढ्य बुरुज आहे. याचा उपयोग दूरवर नजर ठेवण्यासाठी होत असेल. टोकाला आल्याच्या नंतर हे सह्याद्रीचं वय आणि सुंदर रूप पाहायला मिळालंय आपल्याला इकडे. तर आपण आता निघतोय पुन्हा घरी जाण्यासाठी. संजीवनी माचीवरून निघालो आणि आता घरी जातोय. बाकीचे स्पॉट राहिलेत ते बघू, परत कधी येऊ तेव्हा करू. राजगडला आपण आता शेवटचा नमस्कार करून
ते दोन दोन क्रॉस केले ना.
निघतोय. आपला rajgad killa. तर आपण दोन पॉईंट बघितले, balekilla आणि sanjivani machi या दो, दोन आपण साईड बघितल्या तीस. आणि आता आम्ही निघतोय घरी. तर किल्ल्यावरती एक चुकीचं वाटलं की जे लोक राहण्यासाठी जातात वरती तर ते खूप कचरा करतायत. राहण्यासाठी जातात, जेवण तिथेच करतायत, तर उरलेले जेवण बाहेरच टाकतात. मंदिराच्या मागे दोन नंबर शौचालय वगैरे करतात. तर हे कुठेतरी टाळलं पाहिजे किंवा कचरा केला नाही पाहिजे वरती. तुम्ही जाताय राहण्यासाठी तर ही काळजी घ्या आणि जे काही सामान घेऊन जाल, प्लास्टिकचे बॉटल किंवा खाण्याची वस्तू, तर त्याचा रॅपर प्लास्टिक बॉटल परत रिटर्न घेऊन या आणि कचऱ्याच्या डब्यात टाका. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन गडावरती किल्ल्यावरती भेटू. तर आजसाठी एवढंच. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.